डॉ.बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब उत्सव समितीतर्फे तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक अनंत देशमुख, व्यापारी विनोद घिया, रितेश लोखंडे, समीर शेख, संजय कपूर, सुरेश पटेल, सागर झोरे आदी लोक उपस्थित होते. उपस्थित सर्व पाहुण्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे उपस्थित सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सर्व पाहुण्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व उपस्थित बालगोपालांना तान्हा पोळ्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी तान्हा पोळ्यामध्ये भरपूर बक्षीस देण्यात आले होते. त्यामध्ये सायकल, कपाट, मिक्सर, टेबल खुर्ची, स्कूल बॅग, टिफिन तसेच अनेक लहान मोठे बक्षीस ईश्वर चिठ्ठीच्या माध्यमातून वितरित करण्यात आले. सर्वात शेवटी मिष्टान्न वाटप करण्यात आले होते. कार्यक्रमाचे संचालन अवधूत बेलंदे यांनी तर आभार प्रदर्शन रितेश लोखंडे यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मंगेश डंबारे, विनय नाईक, प्रतीक कांबळे, कुणाल पाटील, सतीश कलोडे, समयक भोंगाडे, अमर गाडगे, मनोज म्हैसकर आदींनी सहकार्य केले. सागर झोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.